आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या एका महत्त्वाच्या कामाच्या संदर्भातला आहे. शाळांच्या संदर्भात संच मान्यतेचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे. संच मान्यतेच्या माध्यमातून शाळांमधील रिक्त पदसंख्या आणि अतिरिक्त पदसंख्या ही निश्चित होत असते. या सर्व पार्श्वभूमीवर शिक्षण संचालनालयाचं संच मान्यतेच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं हे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसचं पत्र माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे संच मान्यता पोस्ट मॅपिंगची कार्यवाही पूर्ण करण्याबाबत आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये कोणत्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. संच मान्यता पोस्ट मॅपिंगची कार्यवाही दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याबाबत संदर्भीय पत्रान्वये तसेच व्हॉट्सॲप ग्रुप आणि व्ही सीद्वारे वारंवार सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरीही राज्यातील एकही जिल्ह्याचे पोस्ट मॅपिंगचे कामकाज शंभर टक्के पूर्ण झालेले नाही. सदरील बाब प्रशासकीयदृष्ट्या गंभीर असून पोस्ट मॅपिंगचे काम वारंवार सूचित करूनही विहित कालमर्यादेत पूर्ण होत नाही. याबाबत आपले जिल्ह्याच्या वेतन पथकाद्वारे मान्य पदापेक्षा जास्त पदाचे वेतन आहरित केले जात असावे अशी शक्यता वाटते. या पत्राद्वारे पुनश्च कळविण्यात येते की संच मान्यता पोस्ट मॅपिंगची कार्यवाही दिनांक एकोणवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करावी. धुळे, रायगड, बीड, हिंगोली, जळगाव या जिल्ह्यातील मॅपिंगची कार्यवाही अत्यंत मंद गतीने सुरू असून याबाबत संबंधित शिक्षणाधिकारी माध्यमिक व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक पुरेसे गंभीर नसल्याचे दिसून येते. पोस्ट मॅपिंग कामकाजात मुख्याध्यापक स्तरावरून कामकाज होत नसल्यास शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी संबंधित मुख्याध्यापक यांची त्वरित व्ही सीद्वारे बैठक घेऊन दिनांक एकोणवीस चार दोन हजार पंचवीस पूर्वी मुख्याध्यापक व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक स्तरावर पोस्ट मॅपिंगचे काम पूर्ण होईल याबाबत सूचना देण्यात याव्यात.
दिनांक एकोणवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत पोस्ट मॅपिंग न झालेल्या जिल्ह्यातील अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांनी दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी व्यक्तिशः संचालनालयात उपस्थित राहावे असं माननीय प्रशासन अधिकारी अंदाज व नियोजन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. माननीय शिक्षण सहसंचालक यांच्या मान्यतेने असणारं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. राज्यामध्ये संच मान्यता पोस्ट मॅपिंगची कार्यवाही ही एकोणवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई उत्तर, दक्षिण आणि पश्चिम क्षेत्र आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठविण्यात आलेलं हे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसचं शिक्षण संचालनालयाचं महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.